एकदम युनिक डिझाईन आहे. कफवाला पॅडेड तुम्हाला ब्लाऊज मिळत आहे. प्रिन्सेस कट मध्ये ही व्हेरायटी मिळणार आहे. ते एम्ब्रॉयडरी मध्ये पण तुम्ही बघू शकता धाग्यांचा जो काम आहे तोही एकदम डिफरंट डिफरंट स्टाईल मध्ये मिळत आहे. जो काम मिळत आहे तो तुम्हाला जरीचं काम मिळत आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जो वर्क मिळत आहे सिक्वेन्सची भरलेली डिझाईन मिळत आहे आणि फ्रंट पोर्शन एकदम रेडी झालेला आहे आणि खूप सुंदर लुक येणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते ajmera fashion मध्ये आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप नवीन कलेक्शन आणि लेटेस्ट राहणार आहेत ते सर्व कलेक्शन. मार्केटमध्ये अशी व्हेरायटीने असे कलर चार्ट तुम्हाला कुठेही नाही मिळणार, ते सर्व व्हेरायटी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ajmera fashion सुरतातले सर्वात मोठे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्रायडल जे लेहंगे असतात, गलीस लेहंगे असतात किंवा नवरात्रीच्या साठी पाहिजे असेल लेहंगेचे कलेक्शन, तर आज मी तुम्हाला लेहंगेचे कलेक्शन दाखवणार आहेत आणि हे सर्व कलेक्शन नक्की तुम्हाला आवडणार आहेत. तर सर्वात अगोदर जो मी तुम्हाला कॉन्सेप्ट दाखवते, खूप सुंदर आणि एकदम हलका फुलका आहे, म्हणजे वेट एकदम कमी तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, मी एका हाताने उचलू शकते त्या पद्धतीने हा तुम्हाला वेट मिळून जाणार आहे आणि can can सोबतची व्हेरायटी मिळते. तुम्ही प्रिंट बघताय, जी प्रिंट आहे ती आहे डिजिटल प्रिंट. खूप जास्त डिमांडेड वस्तू तुम्हाला आज मिळत आहेत आणि एकदम छान कॉन्सेप्ट मध्ये मिळणार आहे. बारीक सिक्वेन्सचं काम झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघताय ना, तिथे गोल्डनचं एकदम थ्रेडवर्कचं काम झालेलं आहे. कमराची जी पट्टी आहे तीही एकदम फिनिशिंग सोबत मिळते आणि इथे जो वर्क मिळते तोही एम्ब्रॉयडरी संग तुम्हाला सिक्वेन्सनी भरलेली पूर्ण lehenga मिळणार आहे. साडेतीन मीटरचा प्रॉपरली घेरा राहणार आहे. खूप सुंदर आणि एकदम छान अशी व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. आता जवळजवळ नवरात्री येते, नवरात्रीमध्ये हे अशी व्हेरायटी खूप जास्त डिमांडेड असतात. डिमांडेडच्या सोबत सोबत तुम्ही हे सेल करू शकता किंवा भाड्यानेही देऊ शकता. ह्याच्यासोबत तुम्हाला जो ब्लाऊज पीस मिळत आहे तोही एकदम सिंपल सोबर आणि क्लासी आहे. असं तुम्ही नवरात्रीलाही घालू शकता किंवा काही आपल्या मॅरेज सीझन आहे, आपल्या म्हणजे लग्न तर लग्नाच्या टायमाला पण तुम्ही आरामात घालू शकता. फोरेल मिररचं काम झालेलं आहे आणि इथे बघू शकता स्टोन वर्क पण एकदम छान फिनिशिंग सोबत मिळणार आहे. सिवलेस मिळते, अदरवाईज तुम्हाला ह्याच्यामध्ये बाईही मिळून जाणार आहे. ही बघा, ही बाईचा कपडा आहे, तो तुम्हाला तुमच्या हिशोबाने स्टिच करायचा असेल. आणि मित्रांनो, ही सर्व व्हेरायटी फॅन्सी व्हेरायटी आहे. नेकची तुम्ही डिझाईन बघताना एकदम युनिक डिझाईन आहे. कफवाला पॅडेड तुम्हाला ब्लाऊज मिळत आहे. प्रिन्सेस कट मध्ये ही व्हेरायटी मिळणार आहे. खूप सुंदर राहणार आहे आणि तुम्हाला इथे लटकनी मिळून जाणार आहे. आणि त्याच्यासोबत सेम टू सेम कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला इथे दुपट्टा मिळत आहे. हे बघा, दुपट्टा पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये मिळणार आहे आणि सुपर नेट मध्ये कपडा राहणार आहे. हा जॉर्जेटचा कपडा राहणार आहे आणि इथे जो कपडा यूज केलेला आहे तो सिल्क मध्ये राहणार आहे आणि इथे सुपर नेट मध्ये मिळून जाणार आहे. खूप सुंदर lehenga मिळत आहे. असे lehenga तुम्ही भाड्याने पण देऊ शकता, सेलही करू शकता. चांगली अशी मार्जिन तुम्हाला मॉल वगैरे मध्ये पाहिजे असेल ना, आपण जातो मॉल वगैरे मध्ये दुकानामध्ये, तर तिथे कसे दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, एक लाख, दोन लाख असे लेहंगे मिळत असतात. बट तुम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग कडनं जुडताय.
तोच lehenga सेम टू सेम तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे, पण कमीत कमी प्राइस मध्ये. हा मित्रांनो, नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला bridal lehenga दाखवते. आपल्या रिसेप्शन मध्ये घालत असताना त्या पद्धतीने हा लेहंगाचा लुक राहणार आहे. ओव्हरऑल लुक एकदम छान आहे आणि एकदम ब्युटिफुल आहे. कलीचं काम झालेलं आहे आणि घेराही खूप मोठा आहे मित्रांनो, साडेतीन मीटरचा प्रॉपरली घेरा राहणार आहे. वर्क तुम्ही बघताय ना, इथे तुम्हाला जो वर्क मिळत आहे एम्ब्रॉयडरीचं काम मिळत आहे. एम्ब्रॉयडरीमध्ये पण तुम्ही बघू शकता धाग्यांचा जो काम आहे तोही एकदम डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये मिळत आहे आणि खूप सुंदर lehenga आहे. तुम्ही रिसेप्शनला आरामात घालू शकाल त्या पद्धतीने हा लेहंगाचा लुक वाईज रेडी केलेला आहे. आणि इथे तुम्हाला बघू शकता can can ही तुम्हाला प्रॉपरली मिळून जाणार आहे. जो घेरा असतो तो घेराचा जो घेर आहे तो मेंटेन करत असतो. त्याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. दुपट्टाही मी तुम्हाला दाखवते आणि ब्लाऊजही दाखवते. एकदम सुंदर कलेक्शन आलेले आहेत आणि असे नवीन नवीन कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर फक्त आणि फक्त एक कॉल आणि मेसेजने सर्व कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या बघू शकता. ब्लाऊज पीस बघू शकता मित्रांनो, खूप छान आहे. हा जो लुक आहे ना तो बाईचा येणार आहे. थ्री फोरची तुम्ही बाई करा, एकदम छान लुक येणार आहे. आणि जो बॅक आणि फ्रंटचा नेक आहे ना तोही मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा जो राहणार आहे खूप सुंदर आणि एकदम अट्रॅक्टिव्ह. हा फ्रंटचा नेक आहे, हा बॅकचा नेक आहे. फ्रंटचा नेक जो आहे ना तुम्हाला व्ही नेक मध्ये मिळतोय आणि जो मागचा गला आहे तो तुम्हाला मटका गला मिळणार आहे. सेमी स्टिच राहणार आहे. स्टिच तुम्ही तुमच्या साईजच्या अकॉर्डिंगली करायचं असतं. नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला पर्ल्समध्ये दाखवते. खूप सुंदर राहणार आहे डिझाईन आणि पॅटर्न. हे बघा, एकदम डिफरंट स्टाईल आणि कलर ऑप्शन ही तुम्ही बघू शकता. एकदम डिफरंट तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन मिळते. पूर्ण काम जे केलेलं आहे ते सुपर नेटवर केलेलं आहे. नेटमध्ये पण काम करणं खूप मुश्किल असतं, अवघड असतं, बट मशीन अशी आहे, इम्पोर्टेड मशीनने हे सर्व वर्क झालेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो. सर्व एकदम फिनिशिंग वाली वस्तू का मिळणार आहे. इथे तुम्हाला जो काम मिळत आहे तो तुम्हाला जरीचं काम मिळत आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जो वर्क मिळत आहे सिक्वेन्सची भरलेली डिझाईन मिळत आहे, एम्ब्रॉयडरीचं काम प्रॉपरली राहणार आहे आणि खूप सुंदर डिझाईन मिळणार आहे. त्याच्यासोबत सेम टू सेम कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला इथे दुपट्टाही मिळणार आहे. हा पहा, हा दुपट्टाचा जो लुक आहे ना तोही एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. कलर ऑप्शनही तुम्हाला एकदम डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये मिळून जाणार आहे. तुम्ही वन साईडलाही घेतला तरी चालेल किंवा तुम्हाला दोन्ही साईडला घ्यायचं असेल, जसं Gujarati घालत असतात त्या पद्धतीने घालायचं तरीही तुमचा लुक एकदम सुंदर येणार आहे. आणि त्याच्यासोबतचा जो ब्लाऊज मिळणार आहे तो बघा बघू शकता. पूर्ण डिझाईन रेडी केलेली आहे, फक्त तुम्हाला तुमच्या हिशोबाने इथे स्टिच करायचं राहणार आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला लाइनिंगही मिळून जाणार आहे. जो अस्तरचा कपडा आहे तोही तुम्हाला सिल्कमध्ये मिळून जाणार आहे. म्हणजे असं नाही आहे फक्त तुम्हाला पूर्ण कलेक्शन देते, प्रॉपरली सर्व वस्तू का या ठिकाणी मिळत आहे. नेक्स्ट व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे, खूप सुंदर. हा पहा, एकदम छान असा लुक वाईज कलर ऑप्शन तुम्हाला पाहिजे असेल, लाईट कलर, इंग्लिश कलर हे सर्व दाखवते मित्रांनो. जास्तीत जास्त ट्रेंडिंग आहे, लाल, पिवळा, हिरवा आता तर कॉमन झालेले, पण इथे जो कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला कॉमन सोबत ब्रायडल असो, स्रायडल असो किंवा पार्टी वेअर पाहिजे असेल, सर्व कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला एकदम प्रॉपरली मिळून जाणार आहे. खूप चांगली अशी काम केलेली डिझाईन तुम्हाला इथे मिळते, तुम्ही बघू शकता एकदम अट्रॅक्टिव्ह पीस मिळते आणि एम्ब्रॉयडरीचा जो काम केलेला आहे एकदम फिनिशिंग सोबतचा काम केलेला आहे, छान असा लुक येणार आहे. या साईडला पूर्ण जो घेरा आहे तो कलीचा घेरा आहे, म्हणजे इथे ही एक कली, इथे दुसरी कली, तिसरी कली, चौथी कली, पाचवी कली, असे पूर्ण कली वाईज काम झालेलं आहे. आणि खाली ही बॉर्डर तुम्हाला एकदम छान अशी मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जो दुपट्टा मिळतोय तोही खूप सुंदर राहणार आहे. सुपर नेट मध्ये तुम्हाला इथे दुपट्टा मिळते, लेस तुम्ही बघू शकता एकदम छान अशी लेस मिळणार आहे, चारी बाजूला अशी लेस तुम्हाला मिळणार आहे आणि असे छोटे छोटे डॉट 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 भरलेली पूर्ण दुपट्टामध्ये डिझाईन मिळून जाणार आहे. आणि मी ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते मित्रांनो, खूप सुंदर तुम्हाला इथे ब्लाऊज पीस लाइनिंग सोबत मिळणार आहे. सर्व वस्तू का इथे गॅरंटेड येते, म्हणजे तुम्हाला काही काळजी करायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता बॅक पोर्शन आणि फ्रंट पोर्शन एकदम रेडी झालेला आहे आणि खूप सुंदर लुक येणार आहे. फ्रंटची जी डिझाईन आहे तुम्ही बघू शकता पान गला येणार आहे आणि क-, मागचा जो गला आहे तो मटका गला राहणार आहे आणि इथे तुम्हाला इथे बॉर्डर ही खूप सुंदर मिळते आणि छान असा लुक क्रिएट करते. आणि इथे तुम्हाला जी व्हेरायटी मिळणार आहे, हा जो पोर्शन आहे, हे दोन पोर्शन जे आहेत ना ते बाईचं राहणार आहे. ह्या साईडची बाई आणि ह्या साईड म्हणजे डावी आणि उजवी, ही दोन्ही बाईचं जो लुक येणार आहे तो प्रॉपरली तुम्हाला इथे डिझाईन वाईज रेडी केलेला आहे, फक्त तुम्हाला तुमच्या हिशोबाने स्टिच करायचे. तर मित्रांनो आजचे असे कलेक्शन तुम्हाला अजूनही बघायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे एक कॉल आणि मेसेज करा, संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा तुम्ही रुबरू अजमेरा फॅशनलाही भेट घेऊ शकता. Surat ला आलेला आहे ajmera fashion, कमीत कमी तीन किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market मिळतं, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर यायचं आहे. तर आजचे कलेक्शन, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ही व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणीवरनं बघत आहे, म्हणजे कोणत्या राज्य, कोणची सिटी, कोणत्या गावामधनं बघताय तेही मला कमेंट करून सांगा, ज्याच्याकडून ते कलेक्शन तिथे जे चालत आहे ते कलेक्शन मी तुमच्या संग शेअर करणार. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.